मध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका होत्या की वेळेवर परीक्षा होईल का नाही, याचं नियोजन महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होतं. आंदोलनानंतर एक गोष्ट क्लिअर झाली की परीक्षा होणार आहेत, विद्यार्थ्यांना एक्झामला जावा. 100% पूर्ण प्रमाणात विद्यार्थ्यांचा या परीक्षेला प्रतिसाद होता आणि फुल्ली संपूर्ण गट ब साठी विद्यार्थी या पेपरला हजर होत आहे. आता सुरुवातीला पेपर कसा होता याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सो पेपरची काठिण्य पातळी काय होती, दरवर्षाच्या परीक्षेनुसार कंबाईनचा गट ब चा पूर्वपरीक्षा पेपर अवघड होता पा होता की मध्यम स्वरूपाचा होता, हे सगळं तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत. सो थोडंसं एक अनालिसिस याचं मी तुम्हाला करून सांगतो की आजचा जो पेपर आहे कन्सेप्च्युअल बेस आहे. पॉलिटी पासून सुरुवात करू, कोणकोणत्या घटकामध्ये किती किती प्रश्न विचारण्यात आले याचा आपण सुरुवातीला अनालिसिस करणार आहोत. सो हिस्ट्री जे आहे, हिस्ट्रीमध्ये सुद्धा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतात, पण यावर्षी हिस्ट्रीमध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा क्वेश्चन जे आहेत त्यांचा समावेश पाहायला मिळत नाही. सो हिस्ट्री विचारण्याची जी आयोगाची पद्धत आहे ती बदललेली आहे. ओके, 10 प्रश्न आपल्याला इतिहासावर विचारलेले आहेत. याच्यात एक गोष्ट अजून आपल्याला समजतंय की जो पॅटर्न आहे तो पॅटर्न आयोगाने फॉलो केला, पण याच्यामध्ये कन्सेप्च्युअल गोष्टी ज्या आहेत त्याच्यावर मोठ्या प्रमाणात भर देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. दरवर्षी आपल्याला वन लाईन किंवा काही फॅक्च्युअल गोष्टींवर प्रश्न विचारले जातात आणि त्यांची संख्या 40-50 पर्यंत असते. यावेळेस थोडेसे कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चनवर आयोगाचा भर आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. आता आपण सुरुवात करू की काय होतं नेमकं याच्यामध्ये. हिस्ट्रीवर 10 प्रश्न विचारण्यात आले. ओके, जॉग्राफीवर 10 प्रश्न, पण जॉग्राफीच्या प्रश्नांचं स्वरूप वाढलेलं आहे. जसं आपण विज्ञान या विषयामध्ये तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर, बाह्यांबर या गोष्टी बघत जातो. आता याच्यामध्ये तो प्रश्न विज्ञानकडे जरी कन्वर्ट केला तर आपल्याला जॉग्राफीचं वेटेज 12, 13, 14 प्रश्नांपर्यंत वाढलेला पाहायला मिळतं. Then economics जे आहे, इकॉनॉमिक्स दरवर्षीप्रमाणे पण थोडंसं करंट अप्रोचने यावर्षी इकॉनॉमिक्सवर प्रश्न विचारले गेले. करंट अफेअर्सचं सुद्धा आपण चर्चा करायचं घेतलं तर करंट अफेअर्स सुद्धा ह्या केसमध्ये खूप डिफिकल्ट लेवलचं करंट अफेअर्स, म्हणजे काही ठिकाणी फॅक्च्युअल तर काही ठिकाणी काही गोष्टी, म्हणजे जसं पुरस्कार असेल, संरक्षण आणि अंतरिक्ष घडामोडी याच्याबद्दल एकही प्रश्न विचारण्यात आला नाही. सो परंपरेनुसार जे पुस्तक आहे जे आपण फॉलो करतो याच्यामध्ये बघा आपण काय करतो अभ्यास करताना संरक्षण अंतरिक्ष या घटकावर आपण फोकस करतो, त्याच्यामध्ये एकही प्रश्न त्या घटकावर नाही. पुरस्कार सुद्धा या केसमध्ये विचारलेले नाही आहेत, कुठल्याही पुरस्कारावर प्रश्न नाही. आंतरराष्ट्रीय घडामोडींवर प्रश्न विचारले गेले, पण त्या केसमध्ये प्रश्न सोपा होता की जी आपली आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली या स्वरूपामध्ये तो प्रश्न आहे आणि बऱ्यापैकी सर्व विद्यार्थ्यांना त्या प्रश्नाचं उत्तर देता येईल अशा स्वरूपाचा तो होता. Then polity, मी स्वतः पेपर दिला आज. पॉलिटी ह्या विषयावर विचारलेले प्रश्न मला खूप आवडले, कारण जे विद्यार्थी खरंच डीप मध्ये या परीक्षेची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांना पॉलिटीच्या प्रश्नांची उत्तरं देता येणार होती. ओके, खूप छान. पॉलिटी बद्दल आयोगाने जे प्रश्न विचारलेले आहेत आज परीक्षेमध्ये, त्या प्रश्नांचा खरंच मला आनंद झालाय. मस्त आनंद जो म्हणतो आपण की खरंच कन्सेप्ट बेस, की काही विद्यार्थी जे आहेत ते फक्त कलम पाठांतर करतात, त्याच्यावर त्यांचा भर असतो आणि दरवर्षी 5, 6, 7 प्रश्न आपल्याला कलमवर विचारले जातात पॉलिटीचे. तर ह्या वर्षी पॉलिटी हे जे आहे हे थोडं कन्सेप्ट बेस विचारण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि फॅक्च्युअल गोष्टी, ज्यांचा खरंच पॉलिटीचा चांगला अभ्यास आहे त्या विद्यार्थ्यांना या प्रश्नांची उत्तरं देता येतील. आणि 15 प्रश्न इंडियन पॉलिटीवर विचारलेत, त्याला पंचायत राजचं सुद्धा त्यांनी कनेक्शन जोडलं व्यवस्थितपणे, पण 243 हे जे कलम आहे, जे मी तुम्हाला नेहमी या कलमावर आपल्या युट्यूब चॅनलवरून बऱ्याच गोष्टी क्लिअर करत असतो, जसं 243 ए, 243 बी, सी, डी या सगळ्या आर्टिकल्स ज्या आहेत आपण सिक्वेन्सनुसार पाठ करून घेतल्या होत्या. कलम 280 असेल, 243 असेल पंचायत राज संबंधी, त्याच्यावर सुद्धा परीक्षेला प्रश्न आला. जसंच तसं ज्या आपण चॅनलवर घेतलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला उत्तरं देता येणार होत्या कलम बेस. त्यानंतर सायन्स. आता सायन्स बऱ्यापैकी आपल्याला मीडियम करून डिफिकल्ट करे असं म्हणता येईल. सायन्स अजिबात सोपं नाही. काही केसमध्ये जसं तपांबर पासून वातावरणाचे स्तर असतील किंवा अल्युमिनियमची निर्मितीसाठी बॉक्साईटचा उपयोग होतो या गोष्टी असतील, हे सगळ्या विद्यार्थ्यांना कळतं. पण काही ठिकाणी असे प्रश्न आहेत की त्या केसमध्ये लॉजिक लावून उत्तर देणं शक्य नाही, त्या ठिकाणी तुमचा अभ्यास असणं गरजेचं आहे. Then या घटकामध्ये जे लोक सांगतात की असे बुद्धिमत्ता तसे बुद्धिमत्ता, पण आयोगाने ह्या केसमध्ये जास्तीत जास्त गणित विचारण्याचा प्रयत्न केला. ओके, 20 प्रश्न मॅथ्स आणि रिझनिंग वर येतील असं आपण म्हणतो, पण गणितला जास्तीत जास्त वेटेज देण्यात आलं होतं. एकंदरीत म्हणायचं काय तर पेपर वेळ खाऊ होता आणि जास्तीत जास्त आपला वेळ याच्यामध्ये जात होता. आता इतिहासामध्ये काय विचारलं होतं, मी तुम्हाला चर्चा केली सुरुवातीला की 10 प्रश्न विचारण्यात आले. त्याच्यामध्ये प्रार्थना समाजावर प्रश्न आहे, त्याचं सुद्धा तुम्हाला उत्तर देता येईल, जसं वीरा शिंदे यांचा अप्रोच आहे. त्याच्यानंतर सोशल सर्वंट ऑफ इंडिया गोखले यांच्या काही गोष्टी आहेत, त्याच्यावर उत्तर देता येतं आपल्याला. पोलीस कमिशन अँड्री फ्रेझर यांच्या संबंधित सुद्धा उत्तर देता येत होतं. मुझफ्फरपूर बॉम्ब खटल्यामधलं एक वेगळं विचारलंय, पारंपरिक प्रश्न आहे. 1858चा कायदा, 1909चा, 1919, 1935 हे कायदे प्रकर्षाने आपण आपल्या चॅनलवर घेतलेत आणि ह्या कायद्यांवर दरवर्षी प्रश्न विचारला जातो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ कधी देण्यात आला, त्याच्यावरून तुम्हाला उत्तरापर्यंत जाता येत होतं. अजून एकदम सोप्या पद्धतीने उत्तरापर्यंत जाण्यासाठी एक गोष्ट होती, ती म्हणजे हे जे आहे भारत मंत्रिपदाची निर्मिती, ओके, 1858च्या कायद्यामधून घेण्यात आली. तुम्हाला कनेक्ट केलं की वेळ वाचून पुढच्या प्रश्नावर जाता येत होता. ठीक आहे. Then आयटक वर सुद्धा प्रश्न आहे, पण प्रश्नाचा अँगल बदलला. 1920 साली ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना, पण प्रश्नाचा अप्रोच बदललाय. दरवर्षी काय विचारलं जातं की लाला लजपत राय हे आयटकचे पहिले अध्यक्ष होते, पण या केसमध्ये प्रश्नाचा अँगल बदलला. राजर्षी शाहू महाराजांबद्दल प्रश्न येतोच. महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 100% प्रश्न येतो. सर्व विधानं करेक्ट असतील यामध्ये. 1857च्या उठावावर सुद्धा प्रश्न येतो, हे मी तुम्हाला क्लिअर केलं होतं, कारण इतिहासाचा गाभा समजला जातो. ठीक आहे. प्रत्येक लेक्चरमध्ये मी बोलत असतो, मोपलांचं बंड भारतामध्ये कोणत्या भागामध्ये झालं, ते केरळमध्ये. ते जरी तुम्ही लावलं आणि कोलमांचा आणि भिल्लांचा बंड, तर त्या केसमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला हा प्रश्न सोडवता आला पाहिजे. भिल्लांचं बंड खानदेशमध्ये झालंय, जोड्या लावामध्ये पटकन वेळ वाचून पुढच्या प्रश्नावर तुम्हाला जाता येत होतं. ठीक आहे. इंडियन नॅशनल काँग्रेसचे पहिले 5 सेशन करणं गरजेचं असतं. 5च्या 5 सेशन मी तुमची कायमस्वरूपी पाठ करून घेतो इतिहास शिकवताना. तिसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष विचारले. त्यानंतर पारंपरिक वृत्तपत्र आणि त्यांचे संपादक याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. ओके. जॉग्राफी सुरू करताना सातमाळा अजिंठा, हरिश्चंद्र बालाघाट, शंभू महादेव या डोंगर रांगांचा उतरता क्रम ते विचारलंय. ठीक आहे, 100% येईल तुम्हाला. त्यानंतर भूमी उपाय योजना, काही प्रश्न थोडेसे डिफिकल्ट आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. ठीक आहे. काल परवाच ऑनलाईन मध्ये घेतलं होतं मी की ऋणात्मक दर 2011च्या लोकसंख्येमध्ये जो काही ऋणात्मक वाढीचा दर आहे तो कोणकोणत्या शहरांचा, हा सुद्धा प्रश्न विचारण्यात आला. ते सुद्धा तुम्हाला सर्वांना जे जे आपले फॉलोअर्स आहेत त्यांना उत्तर देता आलं असेल. ओके, पारंपरिक प्रश्न आहे, त्याच्यावर सुद्धा येतं. त्यानंतर कोपेनचं आणि इतर जे वर्गीकरण आहे ते आपण बघतो. महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये प्रश्न जमतील अशा स्वरूपाचे होते. ठीक आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्स मध्ये सुद्धा RBI वर आहे तो प्रश्न पारंपरिक आहे. कुठली कुठली संख्यात्मक साधन आहे त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजे. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष सुद्धा विचारलेत. Then बँकांचं राष्ट्रीयकरण, राष्ट्रीयकरण करण्यामागचा उद्देश हा विचारलाय. 69-80चा आपण ते बघतो, ते सुद्धा विचारलाय. दोन प्रश्न आपल्याला बँकांचं राष्ट्रीयकरण या एका टॉपिकवर दोन प्रश्न सलग एका खाली एक विचारलेले पाहायला मिळतात. जसं बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यामागचं उद्दिष्ट काय होतं, तर सामाजिक उद्देश. आणि 19 जुलै 1969 रोजी किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं? ओके, तर 14 बँका दिल्यात. नंतर 8 बँका आहेत 1980 मध्ये, त्या सुद्धा गोष्टी आपण नेहमी बोलत असतो. म्हणजे इकॉनॉमिक्स सुद्धा बऱ्या इकॉनॉमिक्सच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता येत होती. ओके, एकंदरीत संख्यात्मक साधनं काय आहेत RBI ची, त्याच्यावर प्रश्न विचारला. नंतर 112, 151, 267 आणि 280. आता ह्या केसमध्ये तुम्हाला 151 आणि 267 बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना कलम क्लिअर नसतात, पण 112 आणि 280 या महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना या गोष्टी माहिती आहेत. ओके, सो 280 संबंधित बंद करा.
280 मध्ये असणारा वित्त आयोग आणि अर्थसंकल्प सादर करण्यासंबंधीचं जे सेक्शन आहे 112 आणि 202 याच्यावर आपण नेहमी बोलत असतो. जसं राज्याचा अर्थसंकल्प आणि केंद्राचा अर्थसंकल्प याच्या संबंधीच्या तरतुदी आहेत. ओके, हे सुद्धा तुम्हाला सोप्या स्वरूपामध्ये त्याचं उत्तर देता येत होता. ठीक आहे. सो then current affairs आहेत. 2 वाजता आपण सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांबद्दल भेटणारच आहोत. नंतर 1950 मध्ये जे फोर फोल्ड डिव्हिजन आहे राज्यांचं, त्याबद्दल सुद्धा काही गोष्टी दिलेल्या आहेत. फोर फोल्ड डिव्हिजन, ओके, त्याच्यावर एक प्रश्न आहे. 243 जी, जी फॉर जबाबदाऱ्या, एवढंच लिहा, त्याच्यातून पुढं येणं सोपं होतं आपल्यासाठी. ग्रामसभा, नंतर पंचायत राजमध्ये असणाऱ्या राखीव जागा, पंचायतींच्या निवडणुका, सदस्यांची अपात्रता, जोड्या लावा या स्वरूपामध्ये प्रश्न येईल, हे सुद्धा मी बोललो होतो. कलम 8 विचारला आहे, भारतातून पाकिस्तानात जाणारे आणि पाकिस्तानातून येणारे लोकांचं त्यावेळचं नागरिकत्व कसं असेल, या सगळ्या गोष्टी होत्या. 8 विचारलंय. परंपरेनुसार हा प्रश्न सोपा आहे. मार्गदर्शक तत्व, मूलभूत हक्क आणि त्यांच्या जोड्या लावा. ठीक आहे, याचं उत्तर देता येईल. सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पद कोणी भूषवलंय हे सुद्धा विचारलंय तुम्हाला. ठीक आहे. कलम 20 शी संबंधित असणाऱ्या गोष्टी सांगा आणि कलम 21 चा आपण अप्रोच दिलेला आहे, कुठल्या आहेत, एकदम छान प्रश्न विचारलाय. पॉलिटी थोडस वेळ खाऊ आणि व्यवस्थित तुम्हाला जास्तीत जास्त वेळ ते प्रश्न सोडवायला लागतील, हा अँगल ह्या वर्षी आयोगानं ठेवलेला आहे, हे माझ्या लक्षात आलं एक्झाम हॉलमध्ये. ठीक आहे. कलम 349 संबंधित ज्या भाषांशी संबंधित आहे, मूलभूत कर्तव्यावर 100%. मूलभूत कर्तव्यावर आपल्याला 2 ते 3 प्रश्न पाहायला मिळाले, जसं डिरेक्टली 51 ए आणि भाग 4 ए मूलभूत कर्तव्यांशी संबंधित आहे. काही ठिकाणी 6 ते 14 वर्ष वयोगट आणि कोणतं मूलभूत कर्तव्य नाही त्या ठिकाणी कायद्यासमोर कायद्याचं जे सहाय्य देतो आपण कलम 39 मध्ये ते सुद्धा एक टाकलंय त्याच्यामध्ये. राज्यपालांवर प्रश्न येणार नाही अशी परीक्षाच नसते. ठीक आहे, ते सुद्धा आहे. कायदे मंडळमध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो राज्याच्या कायदे मंडळामध्ये, ती एक गोष्ट क्लिअर आहे. उपराष्ट्रपतींची पात्रता काय, आता प्रश्न कसा विचारलाय हे मी तुमच्याशी बोलत असतो. अयोग्य विधान निवडा असं विचारलंय. ओके, उपराष्ट्रपती पदाबद्दलची पात्रता, यांनी लोकसभा केलं त्या ठिकाणी राज्यसभा असणं गरजेचं होतं. 45 वर्ष दिलं ती 35 वर्ष, ज्या गोष्टी तुमचा अभ्यास आहे. Then महाधिवक्ता कार्यालय 165 मध्ये महाधिवक्ता पदाची तरतूद आहे, हा पारंपरिक प्रश्न असायचा. पण कार्यालयाची स्थापना, बीरेंद्र सराफ, आशुतोष कुंभकोणी, महाधिवक्त्याची नियुक्तीची कलम, या गोष्टी दिल्यात. म्हणजे थोडासा फिरवण्याचा प्रयत्न केलाय. पंतप्रधानांबद्दल पूर्वीचे जे हे होते अभ्यासक राज्यशास्त्राचे, त्यांची मतं काय काय होती या गोष्टी आल्या आहेत. ओके, then मूलभूत कर्तव्य.
आणि सायन्समध्ये तर मी असं म्हणेल की थोडंसं बॅलन्स्ड होतं. ठीक आहे, परंपरेवर आधारित म्हणजे दरवर्षी येणारे प्रश्न 5-7 आणि 7-8 प्रश्न थोडेसे डिफिकल्ट मध्ये होते. ठीक आहे, सो असा एकंदरीत आजच्या लेवल पेपरची लेवल होती. जर असं मला विचारलं कोणी की सर पेपर तुम्हाला कसं वाटलं, तर मध्यम कडून काठिण्यकडे, ओके, म्हणजे मीडियम टू डिफिकल्ट ही पेपरची लेवल होती. क्लिअर आहे? आपण 2 वाजता सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांकरता भेटत आहोत. 2 वाजता आपल्या चॅनलवरून तुमच्यासाठी मी सगळे उत्तर घेऊन येणार आहे. ठीक आहे, so medium to difficult level ह्या लेवलमध्ये आपल्याला हा पेपर ठेवता येईल. सो मध्यम टू कठीण ही पेपरच्या आजच्या पेपरची काठिण्य पातळी होती. ठीक आहे, सो एकंदरीत हा पेपरचा एक सारांश आहे, ब्रीफिंग आहे. 2 वाजता आपण भेटूया सगळ्या उत्तरांसहित. तुर्तास थांबतो. Thank you, all the best.